पाहुयात पुढची बातमी. देशभरात श्रीकृष्णाचा जन्मोत्सव आणि जन्म सोहळा हा साजरा केला जातोय. विविध पद्धतीनं हा साजरा केला जातोय. आज श्रीकृष्ण जन्मोत्सव आणि उद्या दहीहंडी साजरी केली जाणार आहे. तर यंदा जन्माष्टमी श्रावणी सोमवार आल्यानं या दिवसाचं महत्त्व वाढलंय. श्रावणी सोमवारी शिवपूजन केलं जाणार आहे. तर जन्माष्टमी आणि श्रावणी सोमवार अशा दोन्ही व्रतांचा उपवास केले जात असतात. हिंदू धर्मियांमध्ये श्रीकृष्ण जन्म पवित्र उत्सव मानला जातो आणि या दिवशी अनेक घराघरात मंदिरामध्ये रात्री 12 वाजता श्रीकृष्णाची बालमूर्ती पाळण्यात ठेवून मनोभावे पूजा देखील केली जाते आणि जन्माष्टमीचा सोहळा हा साजरा होत असतो. विष्णूचा अवतार, आठवा अवतार असलेला भगवान श्रीकृष्ण यांचा जन्म भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला द्वापार युगात झाला होता. द्वापार युगातील रोहिणी नक्षत्रात झाला होता. मथुरा, दिल्ली, द्वारका तसेच अहमदाबादमधील इस्कॉन मंदिरात टाळ मृदुंगाचा गजर करत फुलांची आरास आणि गोकुळाष्टमी दिवशी यावेळेस विशेष विद्युत रोषणाई देखील केली जात असते.